आज जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आजची महत्त्वपूर्ण अपडेट कोणती या ठिकाणी आलेली आहे ती या ठिकाणी आपण पाहूया. आज 30 मे 2025ची बदली पोर्टल अपडेट आता दुपारी आलेली ही अपडेट आहे बघा. म्हणजे ऑनलाईन जर आपण पोर्टलवर गेला तर आपल्या लक्षात येईल बघा. विशेष, कृपया आज दुपारी 12 ते 3 पर्यंत कोणत्याही जिल्ह्याच्या शिक्षकांचा डाटा अपडेट करायचा असल्यास करून घ्यावा. म्हणजे बघा, आज 30 मे शेवटची तारीख यांनी या ठिकाणी परत दिलेली आहे. काही शिक्षकांचा डाटा अपडेट करायचा असल्यास ते आज करून घ्यावा. यानंतर डेटा अपडेट करण्यासाठी मिळणार नाही. यानंतर कोणत्याही परिस्थितीत आपला स्वतःचा प्रोफाईल अपडेट करण्यासाठी मिळणार नाही. त्यानंतर इलिजिबल म्हणजे बदलीपात्र याद्या संवर्ग 4 व इन टायटल संवर्ग 3 पब्लिश करण्यासाठी मिळेल. तरी आज ज्या शिक्षकांचा डेटा अपडेट करायचा आहे किंवा ॲक्टिव्ह आणि इनॲक्टिव्ह करायचे असेल त्यांनी करून घ्यावे ही सर्वांना विनंती. म्हणजे हे बाय व्हिन्सेन्सकडून ही सूचना आलेली आहे. आपण जर ऑनलाईन चेक केलं तर आपल्या लक्षात येईल बघा. आपण ऑनलाईन चेकही करून घेऊया. ऑनलाईन पोर्टलला जर ओपन केलं तर आपल्या लक्षात येतं बघा, आजची 30 तारीख आहे, 30/5/2025. आजच्या तारखेला परत त्यांनी एकदा सकाळी हे ॲक्टिव्ह ॲक्शन कंप्लीट होतं. सकाळी पाहिलं तर ॲक्शन कंप्लीट होतं. आता मात्र या ठिकाणी दुपारी ॲक्शन इन प्रोग्रेस म्हणजे एक दिवसाचा कालावधी त्यांनी पुन्हा दिलेला आहे. काही शिक्षकांचं काही प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करायचं राहिलं असल्यास ते आता आजच्या आज दुरुस्ती करून घ्या. यानंतर दुरुस्ती करायला मिळणार नाही आणि 100% बदली या होणारच आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.